हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण झटका मशीन बघायला आलो. आमचे मोठे बंधू निळकंठ भैया काकडे यांनी आज झटका मशीन लावली आहे शेतामध्ये. ही मशीन आहे त्यांची आणि त्यांची फिटिंग पण एकदम भारी झालेली आहे आणि त्यांनी आता पेरली आहे. ही बघा, ही लावलेली आहे आमच्या भैयासाहेबांनी मशीन लावलेली आहे. आणि आमचे भैयासाहेब यांना आला बघा फोन आला आणि हे बघा ह्यांची फिटिंग कशी झालेली आहे, एक नंबर फिटिंग झालेली आहे. आणि ह्यांनी आता इकडं पेरलेलं जे आहे, इकडं पेरले ही मशीन आहे आपली. मशीनचे बघा कनेक्शन कसे कसे दिले तर आता हे मशीनचे कनेक्शन बघा. हे जे आहे खाली आहे सोलार प्लेट आणि ही आहे आपल्या इकडल्या साईडला सोलार प्लेटची पिन लावली. आता ही सोलार प्लेट खाली ठेवली, पण आता त्यांना तिकडं शिफ्ट करा दुसऱ्या जागेवर, पण आता सध्या ठेवलेली आहे. आणि इकडे जी साईड आहे इकडल्या साईडला ठेवले आहे त्यांनी एक फेज आणि न्यूट्रल. हे बघा आर्थिंग लावलेली त्यांनी डायरेक्ट पाण्यामध्ये मध्ये चांगलं लोकांन ठिकाण ठोकून आर्थिंग केलेलं आहे. आणि हे जे आहे हे आहे फेज. हे फेज डायरेक्ट आपण जी तार लावतो ना कंपाऊंडला, त्या तारेला ही कंपाऊंडला टच केलेलं आहे. हे बघा, ही टच केलेली दिसते का, ही टच केलेली आहे. म्हणजे डायरेक्ट जी लाल वायर आहे ते आपण मेन फेजला सोडलेलं आहे, म्हणजे यातून आपल्याला जेणेकरून DC current निघतो. DC करंटने फक्त झटका मारते, करंट लागत नाही, करंट लागत नाही. त्याच्यामुळे आता फक्त हे झटका बसते आणि एकदम भारी केलेलं आहे. यात मका ते पेरलेलं आहे त्यांनी आणि कंपाऊंड फिंपाऊंड खाली गवत फिवत काहीच नाही. हे कनेक्शन आहेत व्यवस्थित आहे आणि एकदम भारी, म्हणजे एकदम खालून पट्टी पिट्टी ठोकून एकदम फिट केलेलं आहे. आणि आता हे चालू आहे झटका मशीन बघा, मशीन चालू आहे. आता फिटिंग एकदम एक नंबर झालेली आहे फिटिंग याची. जर कुणाला पाहिजे असेल तर एक कॉल करा. ही इकडं त्यांनी तार लावलेली आहे. काही काही जण विचारतात की तार किती किती फुटात लावायची आणि कशी कशी लावायची. बघा ह्यांनी जी लावली आमच्या भैयासाहेबांनी ती लावली 15 ते 20 फुटावर एक एक बारीक बारीक पोल घेतलेला आहे आणि ती तिथं लावलेलं आहे. हे बघा हे कसं आहे जुगाड. हे बघा इकडं जर पूर्ण जी पेरलेली आहे ती पूर्ण मका आहे. ही इकडं तार, हे कॉर्नरला त्यांनी आपला हुक न लावता डायरेक्ट प्लॅस्टिकचं हे लावलं आणि इकडं तार वडले का जेणेकरून तार जास्त टाईट होईना असं. आता हे बघा, हे टाईट एकदम तार झालेली आहे. आता मका त्यांनी 2 दिवस झालं पेरलेली आणि हे म्हणजे 2 दिवस झालं पेरलेली आणि आता त्यांनी पिंगलं पाणी दिलं काही आणि मोकळं पाणी दिलं काही आणि हे जवळ शिल्लक ठेवलं त्यांनी परत काहीतरी लावायसाठी.
पण आता हे बघा, ही जी आहेत एकदम 15 ते 20-20 फुटावर बारकाले बारकाले पोल लावून टाकायचे, काही अडचण येत नाही, काही नाही. म्हणजे तार जेवढी टाईट होईल तेवढं जास्त लांब लावलं तरी काही अडचण येत नाही. आणि त्याच्यामुळं आपण काय करतो की जवळजवळ लावायची जास्त गरज नाही, काही नाही. हे बघा, याने की हे लावलेलं आहे आणि त्याच्यावरती लावलेलं आहे ते हुक लावलेलं आहे. हे हुकाने जेणेकरून हुकाने काय होतं की करंट लिकेज होत नाही. म्हणजे काही काही जण बिगर हुकाचं लावलं, दायवार पेवार पडलं तर ते लाकूड ओलं झालं जमत नाही. नाही बाबा, मी आत्ता लावलं आणि तुला लगेच मार झटका. हा, मार.
तुला काय सांगता?
लाव. चल लाव. लाव. अख्ख्या गावाला ऐकू जाईन असं झालंय.